नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासकपदी सागर लांगे यांची नियुक्तीची मागणी. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या प्रशासकीय पदासाठी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांचे प्रतिनिधी सागर लांगे यांच्या नावाची जोरदार शिफारस होत आहे. स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संस्थांनी सागर लांगे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना ही जबाबदारी देण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. सागर लांगे हे देहूरोड परिसरात सामाजिक कार्य, नागरिकांच्या समस्या सोडवणे आणि स्थानिक विकास कामांना चालना देण्यासाठी सातत्याने कार्यरत आहेत. त्यांनी गेल्या काही वर्षात रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि शिक्षणासारख्या मूलभूत सुविधांच्या सुधारणेसाठी केलेले प्रयत्न स्थानिकामध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत. यापूर्वीही लांगे यांनी विविध सामाजिक उपक्रमाद्वारे नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हद्दीतील अनेक प्रश्न, जसे की निधीची कमतरता आणि प्रलंबित विकास कामे, यावर सागर लांगे यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की लांगे यांच्यासारख्या स्थानिक आणि समस्याची जाण असलेल्या व्यक्तीला प्रशासकीय पदाची संधी मिळाल्यास बोर्डाच्या कार्यक्षमतेत निश्चितच वाढ होईल. सागर लांगे यांनी आमच्या भागातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्यांना प्रशासक म्हणून संधी मिळावी तर देहूरोडचा सर्वांगीण विकास होऊ शकेल, असे मत स्थानिक रहिवासी हैदर शेख यांनी व्यक्त केले. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या प्रशासक पदासाठी लांगे यांच्या नावाचा प्रस्ताव पुढे येत असला तरी याबाबत अंतिम निर्णय रक्षा मंत्रालय आणि संबंधित अधिकाऱ्याकडून घेतला जाणार आहे. येत्या काही दिवसात याबाबत याबाबत अधिक स्पष्टता येण्याची शक्यता आहे.
अ, रिक्त असलेले तर तरुण चेहरा म्हणून तुम्हाला संधी मिळेल का? मागे देखील आपण अनेक वेळेस चर्चेमध्ये होतो.
Dehuroad एक बावन्न हजार लोकसंख्या असलेलं शहर आहे. छत्तीस हजार अचिवर मतदान या शहरामध्ये आहे. शहराचा कार्य कार्यभार कधी कधी चांगला, कधी विचित्र प्रकारे चालू असतो, कारण Dehuroad शहरामध्ये योग्य तो फंड अवेलेबल नसल्यामुळे खूप तांत्रिक म्हणा, फायनान्शियल अडचणी आहेत. काही लोकांचे पगार सुद्धा होत नाहीये. गेले तीन वर्षापासून प्रशासक म्हणून पानसरे साहेब कार्यरत त्या शहरामध्ये आहेत. नुकताच दोन दिवसापूर्वी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तो अजून पक्षाकडून स्वीकारला गेलेला नाहीये. त्यानंतर नक्कीच जर त्यांचा राजीनामा स्वीकारला तर नवीन प्रशासक बसण्यासाठी नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असं आम्हाला वाटतं.